श्री स्वामी समर्थांनी भेट म्हणून दिलेला सूर्यमणी गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर भाविकांच्या दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे.
जुना राजवाडा परिसरातील श्री गणेश पंचायतन मंदिराच्या परिसरात हा सूर्यमणी श्री अक्कलकोट राजघराणे छत्री ट्रस्टच्या वतीनं गुरुवार दिनांक 10 जुलै रोजी सकाळी 9 ते रात्री 8 या वेळेत दर्शनासाठी ठेवला जाणार आहे. यावेळी राजघराण्यात असलेल्या श्री स्वामी समर्थ यांच्या पवित्र मूळ पादुकांचं दर्शन देखील भाविकांना घेता येणार आहे. हा सूर्यमणी आणि पादुका प्रतिवर्षी फक्त गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावरच स्वामी भक्तांना दर्शनासाठी उपलब्ध करण्यात येतो. त्यामुळं सर्व स्वामी भक्तांना या सूर्यमणीचं दर्शन झालं पाहिजे अशी इच्छा अक्कलकोट संस्थानचे नरेश श्रीमंत मालोजीराजे तिसरे संयुक्ताराजे भोसले यांनी व्यक्त केली. श्रीमंत मालोजीराजे तिसरे संयुक्ताराजे भोसले यांच्या प्रयोजनार्थ असलेल्या अनुभूती प्रकल्पामधील 108 फुटी स्वामींच्या मूर्तीच्या खालील ध्यानमंदिरात सूर्यमणी स्थानापन्न करण्यात येणार आहे. श्री स्वामी समर्थांच्या मूळ पवित्र पादुका आणि सूर्यमणीचं दर्शन सुलभ पद्धतीनं व्हावं यासाठी श्री अक्कलकोट राजघराणे छत्री ट्रस्टच्या वतीनं नियोजन करण्यात येत आहे. स्वामी भक्तांनी मोठ्या संख्येनं श्री गणेश पंचायतन मंदिरात उपस्थित राहून सूर्यमणीचं आणि पादुकांचं दर्शन घ्यावं असं आवाहन अक्कलकोट नरेश श्रीमंत मालोजीराजे तिसरे संयुक्ताराजे भोसले यांनी केलं आहे. या पत्रकार परिषदेला आशिष कदम उपस्थित होते.